दोन हजार पंचवीसच्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात पुरुषांच्या मिश्र सांघिक स्पर्धेत कांस्य पदक मिळवल्यामुळे या स्पर्धेत भारताला पहिलं पदक मिळालं. अभिषेक वर्मा, ऋषभ यादव आणि ओजस देवतळे यांच्या संघानं काल अमेरिकेत ऑबर्न डेल इथं झालेल्या सामन्यात डेन्मार्कचा दोनशे तीस विरुद्ध दोनशे तेवीस गुणांनी पराभव केला. विविध देशांमध्ये चार टप्प्यात तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा सुरू आहेत. लॉस एंजलिस इथं दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत तिरंदाजीच्या कंपाऊंड प्रकाराचा समावेश करण्यात आला आहे. यात विशेषतः कंपाऊंड मिश्र संघ या स्पर्धेचा समावेश केला गेला आहे. भारतीय क्रीडा विश्वासाठी ही बातमी आनंदाची ठरली आहे, कारण तिरंदाजीत भारतीय खेळाडूंचा दबदबा आहे. भारतीय तिरंदाजांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्यानं पदकं जिंकली असून या नव्या संधीमुळे ऑलिम्पिकमधली भारताची पदकांची आशा अधिक वाढली आहे. अर्जेंटिनात सुरू असलेल्या I S S F विश्वचषक स्पर्धेत भारताच्या आर्या बोरसे आणि रुद्रांश पाटील यांच्या जोडीनं मिश्र दहा मीटर एअर रायफल प्रकारात रौप्य पदक जिंकलंय. या भारतीय जोडीला अंतिम फेरीत चीनच्या वांग झेफी आणि सॉंग बुहान यांच्याकडून सतरा नऊ असा पराभव पत्करावा लागला. यामुळे रौप्य पदकावर त्यांना समाधान मानावं लागलं. या कामगिरीसह भारतानं आतापर्यंत चार सुवर्ण, दोन रौप्य आणि एका कांस्य पदकासह एकूण सात पदकं पटकावली आहेत. भारत पदक तालिकेत चीननंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. या स्पर्धेचा आज समारोप होणार आहे. I P L T twenty cricket स्पर्धेत आज संध्याकाळी.